तारदाळ वाढीव भागातील सांडपाण्याचा प्रश्न निकालात, आमदार प्रकाश आवाडे. तारदाळ येथील जी के नगर, कृष्णानगर, आझादनगर, लक्ष्मीनगर, खोतनगर आदी वाढीव भागातील सांडपाणी व निचऱ्याचा प्रश्न गंभीर होता. तसेच ते एक मोठे आव्हान होते. यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करून वाढीव भागातील पाण्याचा निचरा करण्यासाठी दीड किलोमीटर लांबीसाठी एक कोटी पन्नास लाख रुपये सारण गटर मंजूर करून आणली. त्यामुळे वाढीव भागाचा महत्त्वाचा सांडपाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकालात निघाला. तसेच जी के नगरसह वाढीव भागातील मुलामुलींसाठी दोन स्वतंत्र खोल्या लायब्ररी अभ्यासिकेसाठी लवकरच बांधण्यात येतील. तर समर्थनगर ते जी के नगरमधील अर्धवट असणारा रस्ता लवकरच सुरू करण्यात येईल. यासह प्रलंबित असणारी अनेक कामे मार्गी लावण्यात येतील. तारदाळसाठी आजपर्यंत पंधरा कोटी रुपयेचा निधी दिला असून टीका करणाऱ्या विरोधकांनी किती कामे केली हे जाहीरपणे सांगावे, असे वक्तव्य आमदार प्रकाश आवाडे यांनी केले. ते जी के नगर येथील विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी बोलताना केले. प्रमुख उपस्थितीमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे होते. जी के नगर येथे सारण गटर एक कोटी पन्नास लाख, जी के नगर सांस्कृतिक भवन पन्नास लाख व अंतर्गत गटर्स करणे पंधरा लाख या सर्व विकास कामांचा शुभारंभ शुक्रवारी पार पडला. प्रास्ताविकात रणजित माने यांनी जी के नगर भागाचा आढावा घेत वाढीव भागाचा बऱ्याच वर्षापासून महत्त्वाचा असणारा सांडपाण्याचा प्रश्न आमदार प्रकाश आवाडे व राहुल आवाडे यांनी सोडवल्याबद्दल आभार व्यक्त केले. तर माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, माजी सरपंच यशवंत वाणी यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी चंद्रकांत चौगुले, उर्मिला गायकवाड, किरण साखळकर, अमर खोत, अमित खोत, ग्रामपंचायत सदस्य अकबर करडी, सूर्यकांत जाधव, राणी शिंदे, नितीन खोचरे, लक्ष्मी चौगुले, सुनील सारंग, महादेव मगदूम, दत्ता कनुकले, मारुती जाधव, शाहू जगदाळे, प्रभाकर जाधव, राजेंद्र पाटील, धैर्यशील शिंदे, गणपती खोत, विजय चौगुले, सचिन चौगुले, वैभव पोवार, वसंत चौगुले आदींसह वाढीव भागातील महिला व नागरिक उपस्थित होते. शेवटी आभार अमित खोत यांनी मानले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.